हाय, हॅलो, नमस्कार. मी Manjiri and welcome back to a brand new vlog of M for Manjiri. नवीन वर्षाचा हा पहिला व्लॉग चौकूळवरून. हे नवीन वर्ष तुम्हा सर्वांना सुखाचं, समृद्धीचं आणि आनंदात जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. चौकूळला येऊन आठवडा झाला, मागच्या शनिवारी आलेलो आणि इकडचं वातावरण म्हणजे एकदम छान झालेलं आहे. थंडी, ऊन, पाऊस सर्व एकत्र एन्जॉय करायला मिळालं. आल्यापासून मोबाईलला विश्रांती दिली, म्हणजे व्लॉग वगैरे काहीच शूट केलेलं नाही आहे. छोटे छोटे मुमेंट्स एन्जॉय करण्याचं ठरवलं, फॅमिलीला वेळ दिला, त्याचबरोबर घराची डीप क्लिनिंग, देवदर्शन आणि आईनी परड्यात लावलेल्या ताज्या ताज्या ऑर्गॅनिक भाज्या, म्हणजे कोथिंबीरपासून, बटाट्यापासून, लसूण, हळद हे सर्व काही ऑर्गॅनिक विदाऊट एनी पेस्टिसाइड्स आणि छान अशा हिरव्यागार पालेभाज्या खाण्याचा आनंद, त्याचबरोबर गावठी चिकन, झणझणीत रस्सा. सो मस्त असा टाईम आठवडा घालवलेला आहे. जे पैसे खर्च करून अशा डेस्टिनेशन्सवर लोकं जातात ते आपल्याला असंच लाभलं आहे, त्यामुळे प्रत्येक क्षण एन्जॉय केला. आणि छोट्या छोट्या स्टोरीज मी माझ्या व्हॉट्सअप, Instagramवर पोस्ट केलेल्या. त्यावेळी बऱ्याच जणांच्या अशा रिक्वेस्ट होत्या की ताई, जर तू चौकूळला गेली आहे तर जत्रेचा व्लॉग नक्की कर. सो आता संध्याकाळी जत्रा सुरू होईल. मी ही जत्रा पहिल्यांदा बघणार आहे. सो व्लॉगला आपण सुरुवात करूया सातेरी भावईचं दर्शन घेऊन. मंदिरातही थोडेफार चेंजेस झाले जे मी व्हिडिओमध्ये बघितलेले, फोटोजमध्ये बघितलेले, ते प्रत्यक्षात जाऊन बघूया, भेट देऊया. So stay tuned. नवीन वर्षाची सुरुवात आपल्या कुळदेवीची ओटी भरून केली. हे दृश्य जत्रेच्या आधीचं आहे, जेव्हा सून महिना, पौष महिना लागण्याआधी आम्ही देवीला भेटीचा नारळ आणि ओटी अर्पण केली. सून महिन्यात ओटी भरली जात नाही. ओटी भरताना नेहमी दोन नारळ किंवा पाच नारळांनी सातेरी भावई देवी अशा दोघांची ओटीही मिळून असते आणि भेटीचा नारळ वेगळा असतो. जसं मी म्हणाले, काही चेंजेस पाहिले. सो देवीच्या मागे तुम्ही सोनेरी सुंदर अशी आरस बघत असाल. सो ती बघायला फोटोजमध्येही छान वाटली आणि प्रत्यक्षात तर अजून छान वाटली. खूप सुंदर अशी आरस आहे. सो अशा प्रकारे नवीन वर्षाची सुरुवात आमची छान असं देवीचं दर्शन घेऊन ओटी भरून झाली. थोड्या वेळ बाहेरच्या परिसरात बसलो, कारण की बाहेरचा परिसर मला फार आवडतो तिथे बसायला. सो थोड्या वेळ बसून आम्ही भावई मंदिरामध्ये गेलो, तिथे दर्शन घेतलं.
प्रत्येक लहान मोठ्या खेड्या भागात जत्रेचे आयोजन केले जाते. आमच्या चौकूळ गावाची ही जत्रा दरवर्षी डिसेंबर एंड किंवा जानेवारीच्या फर्स्ट वीकमध्ये आयोजित केली जाते. संपूर्ण मंदिर हे रोषणाईने सजवलेलं होतं. दोन्ही मंदिरामध्ये सुंदर अशी रोषणाई होती. पहिलं आम्ही सातेरी मंदिरात आलो, तिथे दर्शन घेतलं आणि पुढे जत्रेला वळलो. जत्रेची उत्सुकता ही वेगळीच होती. कधी एकदा संध्याकाळ होते आणि जत्रेला जातो. मी ही जत्रा पहिल्यांदा बघणार होती, त्यामुळे एक वेगळीच एक्साइटमेंट होती. इकडचं वातावरण फार छान होतं, सगळीकडे रोषणाई होती आणि एकमेकांची भेटीगाठी होत होत्या. मुंबईहून, आजूबाजूच्या गावातून लोकं उपस्थित होते जत्रेला. बाहेर सगळे प्लास्टिकची भांड्यांची दुकानं, त्याचबरोबर खाण्याचे स्टॉल्स होते, जसं की शेवपुरी, पाणीपुरी, भेलपुरी, त्याचबरोबर आईस्क्रीमच्या व्हॅन्स आणि थंडीत आईस्क्रीम खाण्याची मज्जाच वेगळी. त्याचबरोबर गरमागरम कणीस. इथे देवीसाठी हार, गजरे, वेण्या, प्रसादाला केळी, ओटी असं सगळं होतं आणि छान छान वेण्या ह्या बनवत होत्या, वेगवेगळ्या वेण्या होत्या. हे दृश्य आहे जत्रेचं. वेगवेगळ्या स्टॉल्सनी ही जत्रा नटलेली आणि खूप आनंदी असं वातावरण होतं. गावची जत्रा म्हटलं तर एक वेगळाच उत्साह असतो. रात्रीच्या थंडगार वातावरणामध्ये वेगवेगळे स्टॉल्स व्हिजिट करणं, खाण्याच्या स्टॉल्स एक्सप्लोअर करणं आणि छान असं फिरणं ह्याची एक वेगळीच मजा असते. सगळ्यात पहिलं माझं लक्ष वेधलं ते म्हणजे खाज्याच्या स्टॉलनी. ते भरपूर अशी खाजं होती आणि काकांनी मला छान असं खाजं टेस्ट करायला दिलं. मला असं वाटतं खाजं आणि चिरमुऱ्याचे लाडू हे जत्रेतील हिरो असतात. ह्यांच्याशिवाय जत्रा ही अपूर्ण असते. त्याचबरोबर इथे काळे तिळाचे हेल्दी लाडू होते, शेव्याचे लाडू होते, शेंगदाण्याचे लाडू होते, त्यानंतर चिरमुऱ्याचे लाडू होते. सो असे वेगवेगळे प्रकाराचे लाडू इथे बघायला मिळाले. ते आर्टिफिशियल दागिन्यांचा स्टॉल होता. सुंदर असे मंगळसूत्र, गळ्यातील नेकलेस अगदी कमी दरामध्ये होते, मुंबईपेक्षा कमी प्राईजमध्ये होते आणि डिझाईन खरंच फार सुंदर डिझाईन्स होते. त्यानंतर इथे होते भिड्याची लोखंडी तवे, कढई, पॅन्स आणि इथून घेणं मला कधीही योग्य वाटतं. रंगबिरंगी चष्मे होते. त्याचबरोबर काका इथे वेणी बनवण्यामध्ये मग्न होते. सुंदर सुंदर अशा वेण्या बनवलेल्या देवीसाठी होत्या, काही जणांनी छान अशा केसात माळलेल्या. त्याचबरोबर फ्रेश असं खाजं, खाज्यांमध्ये प्रकार होते. खाजं हे इकडचं मेन अट्रॅक्शन आहे. जे सफेद दिसत आहेत ते साखरेचं खाजं आहे आणि पिवळं आहे ते गुळातलं खाजं आहे. त्याचबरोबर चिरोटे आहे, सोनपापडी आहे, सुतारफेनी आहे.
इथे सगळी खेळण्यांची दुकानं होती आणि कुठलीही वस्तू घ्या शंभर रुपयामध्ये होती. त्याचबरोबर हे चिरमुऱ्याचं जे फरसाण असतं तेही खूप छान लागतं खायला चहाबरोबर. रंगबिरंगी लाडू होते आणि छोट्या छोट्या पाकिटांमध्ये इथे चणे, फुटाणे, शेंगदाणे, लाल कलरचे चणे असं छान असं बांधलेलं होतं जे की आकर्षित करत होतं. त्याचबरोबर लहान मुलांसाठी खेळायला इथे वेगळी व्यवस्था केलेली होती. बाउन्सी जम्पिंग जॅक असं खेळण्यासाठी केलेलं होतं. त्याचबरोबर इथे हे कापडी बॅगा घेऊन बसलेले आणि सुंदर असे बॅगा होते यांच्याकडे. आणि इथून संपूर्ण परत खेळण्याची दुकानं लागतात आणि शंभर रुपयाला हे सॉफ्ट टॉईजही होते. इथे सर्व स्टीलचे भांडी घेऊन बसलेले, ताटं, टोपं, पेले, तांब्या, पराती एकदम प्युअर स्टीलचं कमी दरामध्ये होतं. इथे दशवतार नाटकाची तयारी चाललेली. हा स्टेज होता, त्याला सजवत होते, सगळी तयारी करत होते. त्याचबरोबर मी जसं म्हणाले की इथे खाजं फ्रेश बनवलं जातं. सो हे खाजं आहे, त्याला गुळाच्या पाकामध्ये नंतर घातलं जातं. सो इथे गरमागरम गुळाचा पाकही चालू होतं बनवणं. ते सुंदर असे नेकपीस होते. थर्टी रुपीजपासून सुरुवात होती आणि खूप छान छान नेकपीस होते. त्याचबरोबर इथे कानटोप्या होत्या, पण यंदा थंडी कमी आहे. मागच्या सप्त्याला आम्ही आलेलो त्यावेळेला प्रचंड थंडी होती, त्या मानाने यावेळेला थंडी फार कमी आहे. इथे सगळे फूड स्टॉल्स होते. पहिला स्टॉल होता चायनीजचा, जिथे gobi Manchurian, veg fried rice, veg noodles असे वेगवेगळे प्रकार होते. त्यानंतर माझं लक्ष वेधलं या स्टॉलनी, जे एकदम नीट अँड क्लीन होतं. सो इथे भरपूर असे चायनीजचे प्रकार होते. त्याचबरोबर गरमागरम वडापावही होतं.
<laughs> काय तळताय तिथे? समोसे.
हे समोसे आहेत. हे समोसे, इथे वडापाव, बटाटे वडे, इकडे चिकन सिक्स्टी फाय, मंचुरियन, आपले हे व्हेज फ्राईड राईस इथे असणार, ह्या काउंटर आहे.
अच्छा, ओके, येतो आम्ही. <laughs>
सो इथे व्हेज, नॉनव्हेज म्हणजे veg sixty five, chicken sixty five, Manchurian असे सगळे चायनीजचे प्रकार होते. आणि गरमागरम घरगुती असे वडे होते, गरमागरम तळत होते, समोसे होते, भजी होती. म्हटलं आधी फिरून घेऊया आणि नंतर आपण खाण्याचा आस्वाद घेऊया. जरा पुढे येताच इथे परत चायनीजचं दुकान होतं, जिथे छान अशी चायनीजची ग्रेव्ही बनत होती आणि जो सुगंध आहे तो सगळीकडे दरवळत होता, अरोमा सगळीकडे सुटलेला. सो हे आहे दीक्षा अँड चायनीज सेंटर. त्यानंतर अजूनही भज्यांचे, वडापावचे, कॉफी, चहा असे वेगवेगळे स्टॉल्स होते.
जत्रेला बांगड्या भरण्याचीही मज्जा वेगळी असते. सो हे असं छान बांगड्यांचं स्टॉल होतं आणि संपूर्ण मंदिर हे छान अशी रोषणाई केलेली, खूप सुंदर असे लाईट्स लावलेले, त्यामुळे मंदिर बघत राहावंसं वाटत होतं. एंट्रन्स आहे हा भावई मंदिरचा. तर आज जाऊया आणि भावई देवीचं आपण दर्शन घेऊया. हा संपूर्ण परिसर देवी भावई मंदिराचा आहे आणि सुंदर अशी ही पालखी सजवलेली आहे फुलांनी. ही बारा वाजता बाहेर आणली जाते तेव्हा आपण बघूच. सो आज जाऊन दर्शन घेऊया. दोन्ही मंदिराचं सांगायचं म्हणजे तुम्ही सरळ असे कधीच एंटर होऊ शकत नाही, तुम्हाला देवी पुढे वाकून झुकूनच आज जावं लागणार. आणि इथे सगळे दशावतारचे जे रोल कॅरेक्टर्स प्ले करणार आहे त्यांच्या ह्या सगळ्या मेकअपच्या पेट्या आहेत, त्यांचं सामान आहे, इथे बसून ते तयार होणार, तेही आपण पुढे बघूच. सो हे सगळं दशावतार नाटकाची तयारी सुरू आहे. आज जाऊया, दर्शन घेऊया. इथे सगळी ओटीची तयारी चालू आहे. वेगवेगळ्या गावातून लोकं येऊन ओटी भरत आहे. सो सुंदर असं देवीला सजवलेलं आहे आणि छान असं दर्शन झालं आपलं. खूपच उत्साही इकडचं वातावरण आहे आणि झगमगाट रोषणाईमुळे खूप छान वाटतं. हे लाइटिंग सगळ्यांनी मिळून कॉन्ट्रीब्यूट करून हे लाइटिंग्स केलेले आहे, त्यांचाही पुढे सत्कार केला गेला. सो असं इनिशिएटिव्ह घेऊन जेव्हा आपल्या गावासाठी काही केलं जातं तेव्हा खूप छान वाटतं. इथे असे आर्टिफिशियल फुलांचे गजरे आहेत जे की अगदी रिअल वाटतात. त्यानंतर वेगवेगळ्या पर्स, बॅगा ह्याचंही स्टॉल होतं आणि खूप छान असे पर्स होते. त्याचबरोबर वेगवेगळे रांगोळ्याचे साचे आपल्याला बघायला मिळतील. सो अशा प्रकारे आपण संपूर्ण स्टॉल्स, मंदिर हे पाहिलेलं आहे. आणि मी परत एकदा सांगेन, लाइटिंग्समुळे खूप छान असं आपलं गाव सजलेलं, नटलेलं आणि खूप सुंदर असं वातावरण होतं. सगळं फिरून आल्यावर गरमागरम वडापाव आणि व्हेज मंचुरियन खाण्याचा आनंद घेतला. त्याचबरोबर थोडीफार खरेदी घेतली. काय आणू असं विचारल्यावर खाजं आणि चिरमुऱ्याचे लाडू असंच सगळ्यांनी सांगितलं. सो थोडंफार खाजं आणि चिरमुऱ्याचे लाडू घेतले.
पालखीनंतर हे दृश्य आहे रात्री एक वाजता. आम्ही घरी गेलो, जेवलो, थोड्या वेळ झोपलो, कारण की नाटक सहसा मध्यरात्रीला सुरू होतं, ते सकाळपर्यंत चालतं, म्हणून आम्ही रात्री परत आलो आणि प्रचंड अशी गर्दी झालेली आहे. सगळे रहिवाशी उत्साहाने नाटक पाहायला आलेले. आपापल्या घरातून चादर, चटई, ब्लँकेट, स्वेटर घेऊन सर्व असे रांगेत बसलेले आणि दृश्य पाहून फार छान वाटत होतं, मज्जा येत होती. सगळे उत्साही होते की नाटक कधी सुरू होणार. त्याआधी आम्ही परत भावई मंदिरमध्ये आलो, परत एकदा दर्शन घेतलं आणि दशावतारासाठी जी तयारी चालू होती ती पाहत होतो. अवतार नाटक हे कोकणातल्या लोकांच्या मनोरंजनाचा एक महत्त्वाचा स्तोत्र आहे आणि इथे सगळे तयार होत ते आपण ओळखूच शकत नाही की ही स्त्री आहे की पुरुष आहे, एवढे छान हे लोक तयार होतात. सो इथे सगळी तयारी सुरू होती. हे नाटक सहसा रात्री सादर केलं जातं, जे सकाळपर्यंत चालतं. त्यासाठी हे सगळे वाट पाहत होते आणि थोड्याच वेळात नाटकाची सुरुवात झाली. सर्वप्रथम सूत्रधार रंगभूमीवर येऊन विघ्नहर्ता गणपतीला आवाहन करणारे ध्रुपद म्हणतो. त्यानंतर थोड्या वेळ नाटक थांबवून इथे सत्कार समारंभ झाला, थोडीफार माहिती दिली गेली आणि ज्यांनी कोणी हे इनिशिएटिव्ह घेतलेलं की कॉन्ट्रीब्यूट करून छान अशी रोषणाई केलेली त्यांचा सत्कार केला गेला.
आपल्या सर्वांच्या मनामध्ये आहे. एवढ्या भाविकतेनं आता आम्ही जत्रा पाहतो.
आम्ही कुठून लावू?
सो अशा प्रकारे ही पालखी जिथे नाटक सुरू असतं त्याच्या अगदी समोर ठेवली जाते. रात्रभर जागरण असतं आणि हे नाटक सकाळी संपतं. सहा साडेसहाला हे नाटक संपलं. सो आम्ही तीन वाजेपर्यंत होतो, मग घरी परतलो, कारण की दुसऱ्या दिवशी रविवारी आम्हाला मुंबईला परतायचं होतं. सो सुंदर अशी जत्रा मनसोक्त एन्जॉय करायला मिळाली आणि खूप साऱ्या आठवणी मी, अ, घेऊन जात आहे आणि पुढच्या वर्षी परत नक्की प्रयत्न करीन. सो हा सकाळचा नजारा आहे आणि सगळे आपापल्या घरी जात होते. सकाळचं असं काही दृश्य होतं.
I hope तुम्हाला जत्रेचा व्लॉग आवडला असेल. छोटे छोटे क्षण कॅप्चर करण्याचा प्रयत्न केला, तिथे बसून तुम्हाला बघता आलं. आता आम्ही निघालो आहोत मुंबईला, परतीचा प्रवास बॅक टू होम. सो भेटते तुम्हाला असंच काहीतरी इंटरेस्टिंग घेऊन माझ्या नेक्स्ट व्लॉगमध्ये. Till then, dream, believe, try and hope. स्वप्न पाहत राहा, ते नक्की साकार होतात. बाय.
वाव.